नमस्कार मित्रांनो, मी पंजाब बचाटे. आज सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस आणि या व्हिडिओमध्ये आपण सोळा सतरा डिसेंबरचे दोन दिवसामधले पाच बोर पॉईंट पाहणार आहोत की जे सुपरहिट झालेले आहेत. आणि त्यानंतर जो काही वावीचा पॉईंट आहे किंवा देऊळगाव राजाचा जो काही पॉईंट आहे ते आज कंटिन्यू चोवीस तास चालत नाही, म्हणजे टेस्टिंग झालेले बोर पॉईंट ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर काही बोर पॉईंटचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचले नाहीत. मेकरचा एक त्यामध्ये प्लॉटिंग पॉईंट आहे, त्यालासुद्धा दीड इंच पाणी लागलेलं आहे. आणि दुसरा आपल्या गावामधला खंडोबा मंदिराचा एक पॉईंट आहे, त्याला जवळपास दीड इंच पाणी लागलेलं आहे. तिसरा आहे आपण घनसावंगीमधला आपण जो काही व्हिडिओ अगोदर पाहिलेला होता तो सुद्धा पॉईंट आपला हिट झालेला आहे. आणि त्यानंतर आणखी एक प्लॉटिंग पॉईंट आहे. असे जवळपास पाच बोर पॉईंट आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. तर मित्रांनो, यानंतर आपण वीस एकवीस तारखेला जो काही नाशिक आपला रूट आहे, आपल्या चार साडेचार महिन्यापासून त्या ठिकाणी आपण जाऊन काही कारणामुळे आपल्याला रिटर्न यावं लागलं, त्यांच्यासाठी आपण नक्की जाऊ. परंतु त्यानंतर आपल्याला पाणी शोधायचं किंवा नाही ते पुढचं पुढं ठरवू. परंतु जे काही बोर पॉईंट आपल्यामुळं फेल झालेले आहेत त्या ठिकाणी जाऊन आपण त्याचा सर्वे नक्की करणार आहोत की खरंच या ठिकाणी या पॉईंटला आपलं काही चुकलं का किंवा आपल्या लाईन अजून खोलवरती आहेत का, हे सुद्धा तपासणं महत्त्वाचं आहे. जे काही मंडळी पाणी शोधतायत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती मला दोन शब्दामध्ये द्यायची आहे की मित्रांनो, आपण जो काही बोर पॉईंट दिला त्या ठिकाणी आपला बोर पॉईंट क्रॉस गेला का, आपले खोलीमध्ये कुठं चुकलं आहे का, आपल्या लाईन कायम आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी तपास तपासल्यानंतर आपल्याला सक्सेस रेट जो आहे आपला वाढवता येतो, हे मी आपल्याला सांगतो. आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन आपण त्या बोर पॉईंटला चेक केलं पाहिजे की आपण दिलेल्या लाईन किती चालू आहेत, किती फेल गेल्या आहेत, आपल्याला त्यावेळेला कोणत्या लाईनला कोणत्या रिॲक्शन जाणवत होत्या, ह्या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला तुम्ही अभ्यासात घ्याल त्यावेळेला नक्कीच तुम्हाला यश जे आहे मोठ्या प्रमाणात मिळेल. अपयश हे थोडंफार प्रमाणात निसर्गाकडे राखीव आहे, त्यामुळे शंभर टक्के सक्सेस रेट हा कोणाचा येऊ शकत नाही, हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि बघूयात कसले बोर पॉईंट. आता जो काही देऊळगाव राजाचा बोर पॉईंट आहे तो कंटिन्यू चालतो आहे, आता त्याचा व्हिडिओ आपल्याकडे येणं बाकी आहे. परंतु जे काही झाले दोन तीन दिवसातले जे काही हिट झालेत पाच सात पॉईंट, त्यापैकी चार पाच बोरवेल आपण या व्हिडिओमध्ये नक्की आपल्या सर्वांना दाखवणार आहोत. आहोत प्रथम आपण घनसावंगीचा पॉईंट पाहणार आहोत की कशा पद्धतीचं पाणी लागलं. मला वाटतं एक दीड इंच पॉईंट हा चालायला पाहिजे कंटिन्यू. आजच्या कंडिशनला आपण थोडीशी जास्त पाणी या ठिकाणी दाखवलं होतं, परंतु दीड दोन इंच हा बोरवेल चालेल.
मुक्काम पोस्ट बोरगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
मित्रांनो, आज आठ डिसेंबर आहे आणि सरांकडे आपण पॉईंट पाहण्यासाठी आलो. तर किती इंच पाण्याची अपेक्षा आणि सध्याची जी काही कंडिशन आहे मोसमी बागेसाठी तुमच्या, तर आपण कशा पद्धतीनं सध्या पाणी देत आहे मोसमी बागेला?
आता सध्या तर खूप वाईट परिस्थिती. गावातून पाणी आणलेलं आहे सर आपण. दोन इंची पाणी गावातून अर्धा तासच चालतंय.
दोन इंची आणलेले ते किती बोरमधून आणलेले?
हा, ते एक एक इंचीमधून एक एक इंची मोटर आहे दोन बोरमध्ये घरगुती, त्याच्यातून आपण इथं पाणी आणलेलं पाईपलाईन.
घरगुती म्हणजे दोन्ही एक एक तास चालत आहेत, एक कनेक्शन दहा दहा मिनटं चालत आहेत.
नाही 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 फक्त दहा दहा मिनिटं चालते. हा, परत एक घंट्याने आपल्याला परत
आणि इथं बोरवेल किती घेतले तुम्ही आतापर्यंत?
इथंपर्यंत मी आता सात बोर बोर घेतलेले आहेत आणि सातीची साती फेल आहेत सर.
आता कधी घेणार तुम्ही? आज समजा तारीख आहे
हाय समजा आठ डिसेंबर आहे ना, मी ह्या महिन्यापर्यंत मी बोर घेईल, कारण आता थोडासा पाऊस पडल्यामुळे गाडी येत नाही, प्रॉब्लेम गाडीचा आहे, नाहीतर आपण दोन चार दिवसात बी बोर घेतला असता.
एक्स वाय झेड जे काय असेल.
हम्म, हम्म.
अजून इथं चार लाईन मिळाल्या आहेत, तर एक लाईन जी आहे ती कट ऑफ लाईन आहे, जवळपास एकशे चाळीस एकशे म्हणजे दीडशे फुटापर्यंत जी काही लाईन आहे.
हो हो
पहिली आपल्याला जी शंभर फुटातली लाईन आहे ती चालू आहे आज आजच्या कंडिशनला दीड इंचापर्यंत. आणि सगळं पाणी जर घेतलं आजच्या आठ डिसेंबरचं तर आपल्याला मला वाटतं अपेक्षित चार ते पाच इंच पाणी इथं मिळायला पाहिजे.
हो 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 लागेल,
आणि तुमच्या दृष्टिकोनातून तुम्हाला दोन इंच दीड इंच चाललं तरी खूप आहे, पण तीन इंच किंवा साडेतीन इंच आज कंटिन्यू चालला पाहिजे हा चोवीस तास.
खूप अपेक्षित बस बोर.
अशी आजची परिस्थिती आहे. उद्या महिन्यानंतर इथला लाईन किती चालणार आहेत हे मी सांगू शकणार नाही.
हा शॉर्ट होते.
नाही, कमी होत चालत्यात उन्हाळा जसं ऊन वाढेल.
हां, तुम्ही जेवढ्या लवकर बोर पॉईंट करसाल तेवढा आपल्याला रिझल्ट मिळतील.
रिझल्ट
मी प्रत्येक वेळेला महिन्याला तुमच्या पॉईंटला तर चेक करणार नाही येऊन, परंतु तुम्हाला अपेक्षित उन्हाळ्यामध्ये सुद्धा तुमचा बाग पोसेल एवढं पाणी तुम्हाला मिळेल.
नाही, बरोबर. हां हां ओके सर,
धन्यवाद.
thank you.
आता जो काही खंडोबा मंदिरातला आपण पॉईंट पाहणार आहात, आता हा पॉईंट बघू शकता आपण. या ठिकाणी आपण जो काही पॉईंट दिला होता तो जवळपास पाच सहा फुटानं आपल्याला बाजूला घ्यावा लागला जागेच्या अभावी. त्या ठिकाणी तीन लाईन होत्या, परंतु जागा थोडी मंदिराच्या अडचणीची होती, त्यामुळे आपण हा बोर पॉईंट बाजूला घेतल्यामुळे एक सव्वा इंची दीड इंची पॉईंट हा लागलेला असावा असा माझा अंदाज आहे. आणि जर सेंटर पॉईंटला घेतला असता तर दोन इंच पाणी या पॉईंटला नक्की निघालं असतं.
हे मी फक्त युट्यूबला पाहिलं होतं माझा व्हिडिओ. आज समोरासमोर बोर नव्हतं पाहिलं एवढं मी पाण्यात. हा एवढं समोरासमोर बोर पाण्याचा पाहिलं नाही मी अजून. खरं का?
आणि मित्रांनो, पुन्हा एक गोष्ट आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायची की पानाडी हा देव नाही. अपयश थोड्याफार प्रमाणात हा पानाड्याला असतं, परंतु तुम्ही शंभर टक्के प्रयत्न, शाश्वत प्रयत्न त्या ठिकाणी केले पाहिजे. तुमचा जो काही तुमची जी काही विद्या आहे, जे काय जो काही अभ्यास आहे तो तुम्ही परिपूर्णपणाला लावून शेतकऱ्याला पाणी शोधण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला पाहिजे. एवढीच मी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो.